ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. कोप जगामध्ये अपकारी असं नाथबाबा म्हणतात. जगात क्रोध अत्यंत अहितकारक असतो आणि हा जर क्रोध आपण पोटामध्ये साठवला, तो क्रोध व्यक्त न करता जर साठवत गेलो तर त्याचे परिणाम काय होतो हे आपण बघत होतो. आपल्याला असं लक्षात येतं की हा क्रोधाचा मग द्वेषामध्ये तो परिवर्तित होतो, तो सुडामध्ये परिवर्तित होतो आणि त्याचे भयानक परिणाम होतात. महाभारतामध्ये आपल्याला माहीत आहे की गंगा आणि शंतनू राजा याचा पुत्र देवव्रत. शंतनू राजाला सत्यवतीबद्दल आकर्षण निर्माण होतं आणि आपल्या पित्याचं सत्यवतीबरोबर लग्न व्हावं म्हणून हा जो देवव्रत आहे तो प्रतिज्ञा करतो की मी आजन्म ब्रह्मचारी राहीन, आणखीन मी त्या सिंहासनाची सेवा करेन. अशा प्रकारची ती भी भयंकर प्रतिज्ञा करतो म्हणून त्याला त्याने भीष्म प्रतिज्ञा केली, म्हणून देवव्रताचं नाव भीष्म झालं. आणखीन तो त्यानंतर राजा होत नाही, तर सत्यवतीचे जे काही वंश असेल ते पुढे राजावरती येतील अशी त्या प्रतिज्ञेमुळे त्याची अवस्था झालेली आहे. असा हा जो भीष्म आहे तो नंतर राज्यकारभार बघतोय, परंतु राजा म्हणून नव्हे तर राजाला योग्य सल्ला देणारा म्हणून तो सगळा राज्यकारभार बघतोय. ज्यावेळेला ह्याने भीष्म प्रतिज्ञा केली त्यावेळेला त्याच्या वडिलांनी म्हणजे शंतनूने भीष्माला एक वरदान दिलेलं होतं. ते वरदान म्हणजे इच्छा मरणाचं वरदान. तुला तुझ्या इच्छेप्रमाणे मरण त्यावेळेला येईल अशा प्रकारचं वरदान त्याच्या वडिलांकडनं त्याला मिळालेलं आहे. पुढे असं होतं की शंतनू आणि सत्यवती यांना दोन मुलगे होतात, एक चित्रांगद आणि दुसरा विचित्रवीर्य. चित्रांगद हा पराक्रमी असतो, परंतु त्याचा चित्रांगद नावाच्याच एका गंधर्वाबरोबर युद्धामध्ये तो मारला जातो. नंतर राहतो तो विचित्रवीर्य. हा विचित्रवीर्य काही फारसा पराक्रमी नाही आहे. त्याचं संगोपन सगळं भीष्मानेच केलेलं आहे. ज्यावेळेला लग्नाचं त्याचं वय होतं त्यावेळेला त्याच्यासाठी लग्नासाठी आता कुठेतरी वधू शोधल्या पाहिजेत अशी परिस्थिती निर्माण होते. त्यावेळेला भीष्म असं ऐकतो की काशीराजाने आपल्या तीन ज्या अत्यंत रूपवान अशा कन्या आहेत त्या कन्यांचं स्वयंवर रचलेलं आहे, स्वयंवर जाहीर केलेलं आहे. त्या कन्या म्हणजे अंबा, अंबिका आणि अंबालिका.
भीष्म स्वतः त्या स्वयंवरामध्ये जातो. आता आपल्याला असं लक्षात येतं, खरं म्हणजे भीष्माने त्या स्वयंवरामध्ये जाण्याची गरज काय? विचित्रवीर्यने स्वतः स्वयंवरामध्ये गेलं पाहिजे. भीष्माने तर प्रतिज्ञा केलेली आहे की मी विवाह करणार नाही. अशा अवस्थेमध्ये भीष्म त्या स्वयंवरामध्ये जातो आणि भीष्म त्या स्वयंवरामध्ये गेल्यानंतर तिथले जे राजे असतात ते राजे भीष्माला बघून त्याचा उपहास करायला लागतात. बघा, हा म्हातारा झालेला आहे, परंतु त्याला आता आपल्या प्रतिज्ञा आठवत नाहीत. ह्या विवाहामध्ये ह्याचं कामच काय, हा कशासाठी आलाय, हा थेरडा इथं का आलाय, अशा प्रकारे ते त्याचा उपहास करतात. ह्या ज्या कन्या आहेत त्या कन्यासुद्धा भीष्माला ओलांडून पुढे जातात आणि राजांच्या रांकेमध्ये ते पुढे पुढे चाललेले आहेत. ज्या वेळेला त्याचा असा उपहास हे राजे करतात त्यावेळेला भीष्म चिडतो आणि भीष्म काय करतो तर अंबा, अंबिका आणि अंबालिका ह्या तिघांनाही आपल्या रथामध्ये जबरदस्तीने घेतो आणि तो सगळ्या राजांना आव्हान देतो की मी आता ह्या त्या तिन्ही कन्यका आहेत ह्यांना घेऊन जाणार आहे आणि यांचं विचित्र वीर्यांबरोबर लग्न करून देणार आहे. तुम्ही कोणीही मला विरोध करायचा नाही. तुम्ही मला जर विरोध करणार असाल तर मला तुमचं मला मला तुम्हाला माझ्याबरोबर युद्ध करावं लागेल. सगळे राजे त्याच्याविरोधी युद्धाला तयार होतात आणि त्यांचं प्रचंड युद्ध होतं. त्या युद्धामध्ये भीष्म अत्यंत पराक्रमी आहे. भीष्म त्या सगळ्या राजांचा पराभव करतो आणि पुढे जात असताना ह्या प्रकारचा विवाहाला राक्षस विवाह म्हणतात. त्यावेळेस या पद्धतीप्रमाणे राक्षस विवाह हा मान्यताप्राप्त विवाहापैकी एक प्रकार आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की सुभद्रेचा विवाह जो अर्जुनाबरोबर झालेला आहे तो सुद्धा राक्षस विवाह ह्या पद्धतीमधलाच आहे. सुभद्रेचं हरण करून अर्जुन तिला घेऊन जातो आणि तिच्याशी विवाह करतो. परंतु इथं भीष्म स्वतः विवाह न करता ह्या तिघांना घेऊन जातो आहे. त्याच्यामधली जी अंबी अंबा आहे त्या आंबेचं शाल्व राजाबरोबर ती प्रेम आहे आणि शाल्व राजाबरोबर तिला विवाह करायचा आहे. परंतु ती अंबा ही गोष्ट आपल्या वडिलांना कधी सांगत नाही किंवा शा आता जसं भीष्माने त्या तिला पळ पळून नेलं तसं तो शाल्वाबरोबर सुद्धा जाऊ शकली असती, पण शाल्वाबरोबर जाऊन ती विवाहही करत नाही. आणखीन त्या संपूर्ण ज्या वेळेला त्यांचा हे स्वयंवर रचलेला आहे त्यावेळेला तरी तिने सांगायला पाहिजे होतं, त्यावेळेलाही ती सांगत नाही की मी शाल्वाला वरलेला आहे असं ती सांगत नाही. आणि परंतु ती ती रथामध्ये आहे. ज्या वेळेला सगळ्या राजांचा पराभव भीष्म करतो त्याला शाल्व राजा तिच्यासमोर पुढे येतो आणि शाल्व राजा हा भीष्माला आव्हान देतो. त्या दोघांचं घनघोर युद्ध होतं. त्यामध्ये सुद्धा अंबेला वाटत अस होतं की शाल्व हा भीष्माचा पराजय पराभव करेल, परंतु शाल्व काही भीष्माचा पराभव करू शकत नाही. उलट भीष्म शाल्व राजाचा पराभव करतो.
शाल्वराजाला मारूनच तो टाकणार असतो, परंतु त्याला शेवटी तो अभय देतो आणि सोडून देतो. शाल्वराजा त्याची माफी मागतो आणखी निघून जातो. अत्यंत अपमानित झालेला शाल्व निघून गेलेला आहे. अंबा, अंबिका आणि अंबालिकाला घेऊन भीष्म हस्तिनापुरामध्ये येतो. ह्या तिघांनाही तो घेऊन हस्तिनापुरामध्ये आल्यानंतर ज्या वेळेला त्यांचा विवाह विचित्रवीर्याबरोबर करायचा ठरतो, आता त्याची तयारी सुरू होते. अशा अवस्थेमध्ये अंबा भीष्माला सांगते की माझं शाल्व राजावरती पूर्वीपासून प्रेम आहे आणि मी मनापासून शाल्वाला वरलेलं आहे. आमचं प्रेम कित्येक वर्ष चालू आहे आणि तू मला शाल्व राजाकडे जायला दे, मी त्याच्याबरोबर लग्न करू इच्छिते. मी दुसऱ्यावरती प्रेम करत असताना मी विचित्रवीर्याबरोबर लग्न करणं हे योग्य होणार नाही. भीष्म ही सगळी गोष्ट तिथं जे काही त्याच्या राज्यकारभारामध्ये त्याला सल्ला देणारे जे कोणी असतील ऋषीमुनी त्यांना सांगतो, सत्यवतीला सांगतो आणि सगळ्यांची परवानगी घेऊन अंबेला तो शाल्वराजाकडे सन्मानाने पाठवतो. तिच्याबरोबर त्याने दासदासी दिलेले आहेत, हत्ती घोडे दिलेले आहेत, त्याचबरोबर मौल्यवान असे अलंकार दिलेले आहेत. ह्या सगळ्या लवाजमासकट तो शाल्वराजाकडे अंबेला पाठवतो. अंबा शाल्वराजाकडे येते. अंबा शाल्वराजाकडे येते, तो आपलं स्वागत करेल प्रेमाने आणि आपण खूप छान असा संसार करू अशी स्वप्न बघत अंबा शाल्वराजाकडे आलेली आहे. आपल्याला लक्षात येतं की माणसं आपली स्वप्न कशी रचत असतो. अंबा जी आहे ती शाल्वराजाच्या कित्येक दिवसामध्ये त्या दोघांचे प्रेम आहे आणि अशा अवस्थेमध्ये शाल्व निश्चितच आपल्याला स्वीकारेल असं अंबेला वाटत असतं. अंबा त्या ठिकाणी येते, परंतु शाल्वराजा म्हणतो की मी आता तुला स्वीकारू शकणार नाही. तुझं भीष्माबरोबर विवाह झालेला आहे, कारण तुला भीष्माने तिथून आमच्या समोरनं तो राक्षस विवाह पद्धतीने तो घेऊन गेलेला आहे, त्यामुळे तू आता भीष्माची झालेली आहेस, आता तू माझी नाहीस, आता मी तुला स्वीकारू शकत नाही आणि तू भीष्माकडे परत जा. त्यावेळेला ती तू तो पुढे तिला असंही म्हणतो की ज्यावेळेला भीष्म तुला घे घेऊन जात होता त्यावेळेला तू हसत होतीस, ज्यावेळेला शावा माझा भीष्माने पराभव केला त्यावेळेला तू हसत होतीस. अंबा त्याची समजूत घालण्याचे प्रयत्न करते की आजपर्यंत माझ्या मनामध्ये तुझ्याशिवाय कोणाचाही विचार आलेला नाही, आणखी मी कसं काय हसणार हसणार, मी अत्यंत दुःखी होते, अशा प्रकारचा तू आरोप माझ्यावर करू शक करू नकोस, आपण उत्तम संसार करू शकू, माझं तुझ्यावरती प्रेम आहे, तुझं माझ्यावरती प्रेम आहे, अशा वेळेला तू मला स्वीकार असं अंबा सांगते. परंतु शाल्वराजा तिला ठाम नकार देतो आणि तिच्या प्रेमालाही नकार देतो. तो पुन्हा भीष्माकडे जा असं ते त्याला सांगतो.
आता भीष्म आता ती दोष द्यायला लागते. ती म्हणते मी हे सगळं का केलं, मी खरं म्हणजे शाल्वाबरोबर पूर्वीच लग्न करायला पाहिजे होतं, मी ही गोष्ट माझ्या वडिलांना सांगायला पाहिजे होती, मी तर प्रत्यक्षामध्ये स्वयंवराला उभंच राहायला नको होतं. हे अशा अनेक गोष्टी तिला ती स्वतःलाही दोष देते. ती आपल्या वडिलांना दोष देते की आपला मला स्वयंवरामध्ये कशाला त्यांनी आणलं. ती भीष्माला दोष देते, ती शाल्वाला दोष देते आणि ती आपल्या प्रारब्धाला सुद्धा दोष देते. अशा प्रकारे ती चिंतन करते आहे. आता आंबेला कळत नाही की आपण काय करावं, कारण भीष्माला तिने कधीच वरलेलं नसतं. म्हणून ह्या माझ्या ह्या अवस्थेला कोण जबाबदार आहे असा ती विचार करते. आणि हे असा विचार करत असताना ती शेवटी म्हणते की हा भीष्मच याला जबाबदार आहे, कारण भीष्माने मला तिथून पळून नेलं म्हणून हे पुढे सगळं घडलेलं आहे. आणि म्हणून ती भीष्माचा धिक्कार करते आणि हे भीष्माचा धिक्कार करते, अत्यंत ती संतापते आणि ती भीष्माबद्दल तिला प्रत्यंत अत्यंत राग आलेला आहे. आता भीष्माला कोणत्याही परिस्थितीमध्ये संपवलंच पाहिजे असं तिला वाटतं. भीष्मामुळे माझी ही अवस्था झालेली आहे, तेव्हा ह्या भीष्म ह्याला सगळ्याला कारणीभूत आहे, त्याला मारूनच टाकलं पाहिजे अशा प्रकारचा राग तिच्या मनामध्ये आलेला आहे. सातत्याने ती त्याचाच विचार करते आहे आणि ती निघालेली आहे. आता भीष्माला ती मारणार कशी? भीष्माला मारायचं असेल तर आपण तप केलं पाहिजे आणि सामर्थ्य गोळा केलं पाहिजे, म्हणून ती एका आश्रमामध्ये जाते. अनेक ऋषीमुनी तिथे असतात. त्या ठिकाणी जाऊन ती त्या सगळ्या ऋषीमुनींना सांगते की मी इथं राहून तप करू इच्छिते आणि तप करून मी अशा प्रकारची सिद्धी प्राप्त करून घेऊ इच्छिते की मला भीष्माला मारायचं आहे. आता ते ऋषीमुनी मोठ्या चिंतेत पडतात, कारण त्या आश्रमामध्ये एखादी अत्यंत सुंदर तरुण अशी स्त्री येऊन राहणं हे त्यांना पसंत पडत नाही, कारण त्याच्यामुळे कुठल्या ऋषीच्या मनामध्ये किंवा इतर तिथल्या आश्रमामध्ये असलेल्या लोकांच्या मनामध्ये कोणता तर प्रकारचा विकल्प निर्माण झाला तर काय, अशी त्यांना चिंता वाटायला लागते. म्हणून ते सांगतात की तुला ह्या आश्रमामध्ये राहता येणार नाही आणि तो हा भीष्माला मारण्याचा विचार जो आहे तो विचार तामसी आहे, हा विचार तू सोडून दे, असं ते तिला सांगण्याचा प्रयत्न करतात. असं ते सांगत असताना त्या ठिकाणी होत्रवाहन राजा येतो. आता हो हा होत्रवाहन राजा कोण, तर आंबेच्या आईचा चे वडील म्हणजे होत्रवाहन राजा, म्हणजे एका प्रकारे आंबेचे ते आजोबाच झाले. ते होत्रवाहन राजा त्या ठिकाणी येतो. त्या होत्रवाहन राजाला ही सगळी आंबे आंबेची हकीकत समजते. आंबेची हकीकत समजल्यानंतर आपली जी नात आहे त्याच्याबद्दल साहजिकच त्याचं प्रेम जागं होतं आणि तो म्हणतो काय त्या भीष्माचा पराभव करणं करणं कोणाला शक्य नाही, तो अत्यंत पराक्रमी आहे, परंतु त्याला कोण थांबवू शकतो, तर तू परशुरामाकडे जा, कारण परशुराम हा त्या भीष्माचा गुरु आहे.
परशुरामाकडनं भीष्माने जी विद्या घेतलेली आहे, परशुरामाकडनं विद्याग्रहण त्याने केलेलं आहे, परशुरामाकडे त्याने धनुर्वेद शिकलेला आहे, त्यामुळे तू परशुरामाकडे जा आणि भीष्म परशुरामाचं ऐकेल. तर ती त्यासाठी परशुरामाकडे जायला तयार होते. एवढाच असं होतं की अकृत रण नावाचा एक परशुरामाचा शिष्य त्या आश्रमामध्ये येतो. हा कोणती वार्ता घेऊन येतो, तर तो म्हणतो की उद्या परशुराम स्वतः परशुरामच या ठिकाणी येत आहेत. परशुरामाच्या आगमनाची वार्ता तो सांगायला येतो. आणि अकृतव्रण म्हणतो की तुम्ही इथंच थांबा. त्यावेळेला ज्या वेळेला अंबा आपली सगळी हकीकत त्या अकृतव्रणाला सांगते, त्या अकृतव्रणाचं काय कोणास ठाऊक, परंतु भीष्माबद्दल त्याला मनामध्ये राग आहे, कारण भीष्म हा कोणालाच शरण जात नाही, भीष्माचा पराभव करणं शक्य नाही, त्याचा काटा कसा काढायचा ह्या प्रकारे सगळेच क्षत्रिय आणि सगळेच लोक त्यावेळेचा विचार करतायत. हा उन्मत्त असलेला भीष्म कोणालाच आवरत नाही असं त्यांना वाटतंय. म्हणून परशुरामाकडनं परस्पर जर त्याचा काटा करता आला तर उत्तम. म्हणून तो तिला असं म्हणतो की तुझा अपराधी कोण आहे, शाल्व आहे का भीष्म आहे, एकदा तू ठरव. आणि तू जर ठरवलंस तर शाल्वसुद्धा परशुरामाचा शिष्य आहे आणि भीष्मसुद्धा परशुरामाचा शिष्य आहे, दोघेजण परशुरामाचं ऐकतील. ती खूप विचार करते, पण ती पुन्हा अकृतव्रणाला म्हणते की तूच ठरव की कोण माझा खरा अपराधी आहे, कोणी माझा अपराध केलेला आहे. तर तो सांगतो की भीष्मानेच केलेला आहे, भीष्मामुळेच हे सगळं घडलेलं आहे. त्याच वेळेला परशुराम तिथे येतो. परशुरामाचं आग्रह आगमन त्या ठिकाणी झाल्यानंतर सगळे त्याचं स्वागत करतात, त्याचं पूजन करतात. अंबाही त्याचं पूजन करते आणि अंबाने अंबेने पूजा केल्या पूजन केल्यानंतर तो म्हणतो की कन्ये तुला काय हवं आहे, तुला काय हवे ते मी तुला देईन, तुला हवं ते मी तुझ्यासाठी करेन, असं परशुराम तिला आश्वासन देतो. हे वचन परशुरामाचं मिळाल्यानंतर अंबा असं म्हणते की तुम्ही भीष्माचा वध करा. परशुराम चपापतो, तो म्हणतो की तुझ्या मनामध्ये असं का आला? तर ती अंबा हट्ट धरून बसते की परशुराम ह्या भीष्मामुळे माझी ही अवस्था झाली. ती आपली सगळी हकीकत तिला सांगते. ते म्हणतो की परशुराम म्हणतो मी भीष्माकडे जाईन आणि भीष्म माझं ऐकेल, भीष्माला मी सांगेन की तुमचा तुझा स्वीकार कर आणि तुझं ती विचित्र वीर्याबरोबर लग्न करून दे. असं सांगून भीष्म भीष्माला सांगण्यासाठी परशुराम तिथनं निघतो. अंबेला घेऊन परशुराम भीष्माकडे येतो आणि भीष्माला तो बोलून घेतो. भीष्माला बोलून घेतल्यानंतर भीष्मा भीष्म त्याला भेटण्यासाठी येतात आणि भीष्म आपले गुरु असल्यामुळे त्यांना तो सन्मान करतात, त्यांचं पूजन करतात. आणि भीष्माने पूजन केल्यानंतर परशुराम असं सांगतो की हे आंबेला तू स्वीकार आणि आंबेला घेऊन जा आणि तिचं विचित्र वीर्याबरोबर लग्न करून दे.
भीष्म म्हणतो की हे मी करणार नाही, कारण ती स्वतःच्या मनानेच शाल्वाकडे गेलेली आहे, तिचं मन जे आहे ते शाल्वावरती आहे. अशा अवस्थेमध्ये तिचा जर शाल्वाने स्वीकार केलेला नसेल तर ती माझी जबाबदारी नाही. परंतु अशा अवस्थेमध्ये ज्या स्त्रीचं मन दुसऱ्यावरती गेलेलं आहे तिला मी माझ्या कुरुकुलामध्ये पुन्हा प्रवेश देणार नाही, अशा प्रकारे भीष्म त्याला सांगतो. परंतु भीष्म आपलं ऐकत नाही असं म्हटल्यानंतर परशुराम त्याला द्वंद्वाचं आव्हान देतो. मग मात्र भीष्म चिडतो आणि तो त्याचं आव्हान स्वीकारतो आणि भीष्म आणि परशुराम यांच्यामध्ये तेवीस दिवस तुमुल असं युद्ध होतं, भयानक युद्ध होतं. आणि शेवटी या युद्धाच्या शेवटी प्रस्ताप अस्त्र परशुरामावरती टाकून परशुरामाला मारून टाकायचं म्हणून प्रस्ताप अस्त्राला तो आव्हान करणार. अशा वेळेला नारदादी सगळ्या ऋषीमुनी तिथे प्रकट होतात, देवदेवता प्रकट होतात आणि ते भीष्माला थांबवतात आणि परशुरामाला तू मारू नकोस असं त्याला सांगतात. त्यावेळेला परशुरामही आपला पराभव मान्य करतो. आपल्या शिष्याकडनं पराभव झालेला आहे याबद्दल त्याला एका प्रकारे आनंदही आहे, परंतु तो भीष्माला म्हणतो की तुझ्या तू पराक्रमी आहेस, तू माझा पराभव केलेला आहेस, आणखीन मी आता निघून जातो असं तो निघतो. त्यावेळेला तो अंबेला बोलवतो आणि तो म्हणतो मी माझा सगळा काही मला जे काही करता येणं शक्य आहे ते मी केलेलं आहे, परंतु मला भीष्माचा काही पराभव करता आलेला नाही, मी काय करू शकणार अशा अवस्थेमध्ये, पण तू एकच करू शकते, तू स्वतःच आता भीष्माला शरण जा. आपल्या लक्षात येते की जो परशुराम अशा अवस्थेमध्ये निघालेला होता की ज्या परशुरामाने क्षत्रियांचा अंत करायचा, एकवीस वेळेला ही पृथ्वी निक्षत्रिय करेन अशी प्रतिज्ञा करणार परशुराम एकदा रामप्रभूंकडनं आणि दुसऱ्यांदा भीष्म नावाच्या क्षत्रियाकडून, दोन्ही वेळा क्षत्रियाकडून पराभूत झालेला आहे. अशा प्रकारचा त्याचा पराभव झाला आणि तो महेंद्र पर्वतावरती निघून गेला. परंतु ही अंबा म्हणते मी भीष्माला कदापि शरण जाणार नाही. मग आता भीष्माचा युद्धामध्ये पराभव करता येणं शक्य नाही, अशा अवस्थेमध्ये काय करायचं, म्हणून ती म्हणते की आपण आता तप करायला पाहिजे, म्हणून ती निघते. अंबा ज्याला तप करायला निघते त्यावेळेला भीष्म हा राज्यकारभार पाहणार आहे, तो आपले काही हेर तिच्या पाठीमागे सोडतो. अंबा पुढे काय काय करते, कारण त्याला एका प्रकारे अंबेची भीतीही वाटते की ही काय करणार आहे, हिच्या मनामध्ये हा जो तामसी विचार आलेला आहे मला मारून टाकायचा, त्याचा परिणाम काय होणार आहे ह्याचा शोध घेतला पाहिजे, म्हणून तो काही हेरांना त्याच्या पाठीमागे पाठवलेला आहे. ती यमुना तीरावरती जाते आणि अत्यंत आसुरी पद्धतीने तो तप तप करायला लागते. एका पायावरती उभं राहणं काय, आपला अन्नाचा त्याग करणं काय, उन्हामध्ये उभं राहणं काय, पावसामध्ये उभं राहणं काय, अशा प्रकारे ती भयंकर तप तिथं करते आहे. आणि तप ती तप करत असताना तिला त्या तपापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न गंगेने केलेला आहे, ऋषींनी त्याचे समजूत घालण्याचा प्रयत्न केला आहे की हा हे तुझं जे तप आहे हे आसुरी आहे, हे तामसी आहे आणि भीष्माला मारून टाकण्यासाठी तू जे तप करतेस हे काही योग्य नाही. परंतु ती कोणाचंच ऐकत नाही, ती सर्वत्र संचार करत ही तप करत आहे. आणि हे तप कर करत असताना ती ऋषींना सांगते की मी माझ्या तपाने पुरुषत्व प्राप्त करून घेईन आणि ह्या भीष्माचा वध करेन, पुरुष त्याला आव्हान देईल आणि त्याचा वध करेन. अशा प्रकारे ती तप करत असताना प्रत्यक्षामध्ये भगवान शंकर तिला प्रसन्न होतात. भगवान शंकर तिला प्रसन्न झाल्यानंतर ते तिला म्हणतात की या जन्मामध्ये तुला भीष्माचा वध करणं शक्य नाही, परंतु पुढच्या जन्मामध्ये मात्र तुला पुरुषत्वाची प्राप्त होईल, प्राप्ती होईल. तू खरं म्हणजे स्त्री म्हणूनच जन्माला येशील, परंतु नंतर तुला पुरुषत्वाची प्राप्ती होईल. तुला मागच्या सगळ्या गोष्टींचं स्मरण राहील आणि भीष्माच्या मृत्यूला तूच कारणीभूत होशील. अशा प्रकारचा वर प्रत्यक्ष शंकराकडनं मिळाल्यानंतर अंबा म्हणते आता माझा हा देहाची काही मला आवश्यकता नाही, म्हणून ती अग्नी प्रज्वलित करते आणि अग्नी स्वतः अग्नीमध्ये स्वतःला जाळून घेते आणि अशा प्रकारे ती भीष्माच्या मृत्यूला कारणीभूत होईन अशा प्रकारचा द्वेष, अशा प्रकारचा सुडाची भावना मनामध्ये धारण करूनच ही अंबेने आपला मृत्यू स्वीकारलेला आहे. तिच्या ह्या जे सुडाची भावना आहे त्याचं पुढे काय होतं हे आपण पुढे बघूया. आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.